Ahilyanagar जिल्ह्यातील माजी जिल्हा परिषद सदस्यासह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूमिगत गटार सफाई दरम्यान झालेल्या दुर्घटनेत दोघांना जीव गमवावा लागलाय. या प्रकरणी संगमनेर नगरपालिकेच्या एस टी पी प्रकल्पाच्या ठेकेदार कंपन्या मे R M Katore and company आणि बी आर क्लिनिंग यांच्याविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगरपालिकेने सांडपाणी व्यवस्थापनासाठी एस टी पी प्रकल्प हाती घेतलाय. या अंतर्गत भूमिगत गटारांचं जाळं टाकण्यात आलंय. कोल्हेवाडी रस्त्यावरील गटार सफाईचं काम सुरू असताना गटारात उतरलेल्या अतुल पवार या कर्मचाऱ्याचा आणि त्याला वाचवण्यासाठी गेलेला रियाज पिंजारी यांचा गुदमरून मृत्यू झाला. दरम्यान पालिकेचे आरोग्य अधिकारी अमजद बशीर पठाण यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार एस टी पी प्लांटच्या मुख्य ठेकेदार कंपनीचे रामहरी कातोरे आणि निखिल कातोरे तसेच बी आर क्लिनिंगचा ठेकेदार मुश्ताक बशीर शेख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित ठेकेदारांनी नगरपालिकेशी केलेल्या करारनाम्यातील अटी आणि शर्थींचं उल्लंघन केलंय. सफाई काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेची योग्य काळजी घेतली नाही. आरोग्य विभागाची परवानगी न घेता आवश्यक सुरक्षा साधनांशिवाय मजुरांना गटारीत उतरवलं. कर्मचाऱ्याचा मृत्यू होऊ शकतो याची जाणीव असतानाही निष्काळजीपणे कृत्य केल्याचा आरोप ठेकेदारावर करण्यात आलाय. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahilyanagar.